सांगू, श्रावण बाळ राजा दशरथाला म्हणत होता, राजे माझ्या आईवडिलांना पाणी पिऊस तर तुम्ही बोलू नका, आणि तुम्ही जर बोलले तर ते म्हणतील तुम्ही कोण आहात, तुम्ही म्हणताल मी अयोध्येचा राजा दशरथ आहे, मग आमचा श्रावण कुठे आहे? ते पाणी पिणार नाहीत. आणि श्रावण शेवटचे श्वास मोजित होता. त्याचा बोल जाऊ लागला खोल. काय काय ताकद शर आला तो. ती कविता आहे. किती गोड सांगितलं आई बापाविषयी. नाही म्हणजे आमच्यापेक्षा सांगणारे कवी, मायबाप सांगणारे कितीतरी कवी आहेत, कितीतरी कवी आहेत. आता सांगायचं नाही, आता अंमलात आणायचंय, आता कृतीत आणायचंय, आता ते प्रयोगात आणायचंय. आपण सेवा करायची खरी, सांगायचं नाही. सिनेमातल्या नऊ लोकांना आई बापाविषयी अत्यंत गोडस वर्णन केलं. ते एक हिंदी गाणं ऐकील तर मी ट्रॅक्टरमध्ये, ते लय मोठ्यानं गाणे लावतेत नाही हे ऊसाच्या ट्रॅक्टरवाले, त्याला वाटतं जग सारं बहिरचे गाणी. त्या नादा नाता तर ट्रॉल्या पारल्या करते ती एडपटवाणी. काल आम्ही संभाजीनगरहून कीर्तन करून उशिरा आलो, दोन ट्रॉल्या रिकाम्या आमच्या रायगड कॉर्नरला. आणि काय नाही ते ते चहा पिऊ लागला आणि त्याच्या ट्रॅक्टरमध्ये गाणं सुरूच. ते दोन्ही ट्रॉल्या रिकाम्या रायगड कॉर्नरला. काय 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 असं काय इतका काय, मला असं वाटतं की जाऊ दे, नको आपल्याला काय घेणं त्याचं. यांच्यामुळे एक गाणं ऐकील तर त्याच्यातलं एक वाक्य, कितनी अच्छी है, बस झालं इतकंच. हो. म्हणजे काव्यातून मायबाप खूप लोकांना सांगता येतील. सेवा करतोस का? सेवा करीत असशील तर पंढरपुरातल्या मालकाला आवडशील. नुसतं तोंडानं सांगितल्यानं पंढरपुरातला मालक आपल्याला किंमत देत नाही, अद्याप देत नाही. संसारात काय होतं माहितीये का? देखावा जास्त आहे. सून स्वयंपाक करायली, त्या बाईचं पोरग सॉक्स घालायला डाव्या पायातला उजव्या पायात, उजव्या पायातला डाव्या पायात, त्याला कळलं ना आई तुळशी लिडे घालायली, आजी आजी तुळशी लिडे घालायली.
त्या गडबडी गडबडीत पोराची पेन्सिल इसरली, ते रिकामाच कोरा पेपर देऊन आलं. आजी म्हणली, बाई महाराज काय करावं बाई, बघा ना नातू कोराच पेपर द्यायला. म्हणलं झालं तर काय, काय नाही, त्याची माय स्वयंपाक करू लागली, पहाटे लवकर उठत नाही, आज उठायला उशीर केला. म्हणलं तुम्ही लवकर उठल्या होत्या, मग त्याचं दप्तरामध्ये पेन्सिल इसरली, तुम्ही काय करू लागल्या? तुळशीला येडे घालू लागल्या. म्हणलं हे फक्त आता नापास झाले, मोठं झाल्यावर तुझ्या अंगावर ट्रॅक्टर घालणार आहे. तिला माहीतच नाही गिरगावचा बाळा किती रगिले म्हणून. ती म्हणली बाई मग असं असतं का? मी म्हणलं मग सुंदर स्वयंपाक करत असेल तर तुला नातवाचा डबा भरून द्यायला काय हरकत आहे? तुला नातवाचं दप्तर द्यायला काय हरकत आहे? तू गेल्यावर पाच पंचवीस हरिपाठ वाचव ना, इतके नाही तर म्हणा, पण अजून तयार कर आणि वाचव ना, मग घाल ना तुळशीला शे दोनशे येडे. नेमकी सून स्वयंपाक करीत, ती लेकराची गडबड आहे, तू तुळशी येडे घालायली, म्हणजे याचा परमार्थ व्हालाय का? अद्याप नाही. जे घरात नीट वागत नाहीत का त्याची परत्र पुसशी काही आहे कची धड नाही, त्याची परत्र पुसशी काही. जे रक्ताच्या नात्यात, अहो सुनाशी वाईटपणा करता तुम्ही. अहो तुला कट्टर झाल्यामुळं ती सुना आली ना, तुला पोरं होण्यासाठी आपले देव सोडून तो पिरायला बोकडे कापलेस. नवस करीत नाहीत का आपल्या बाया? शिळ्या तांब्याचे बाहुले केले, बऱ्यापैकी लांबलच का मग वरी पाटावर बसले, अमुक अमुक नाव ठुले, तमके तमके निवद ठुले, मग मग नवस बोलले. म्हणजे आपले देव कमी पडले तरी दुसऱ्या देवाकडे पण चालले लेकर होण्यासाठी नवस करायला. तुला मुलगा झाल्यामुळं सून आली. घरातल्या लोकांचा आदर करणं हा सर्वात मोठा परमार्थ. चला, सकाळी स्नान झाल्याबरोबर दर्शन घेत होती, इथपर्यंत आलतो. पंचवीस फुटाच्या अंतरावर लोटांगण घातलं, दंतपंगती चमकत होत्या. बाबांनी विचारलं, बाई लांबून पाय पडले, माय सकाळी पडली होतीस ना, आज लांबून का पाय पडते? मुलींनी सांगितलं, बाबा तुमच्या पायावर डोकं ठेवून पाय पडायचा योग कायमचा संपला. बाप संभ्रमात पडला. बाई का ग, का ग, कशा करता माझ्या पायावर डोकं ठेवणार नाही? अगं तू माझी कन्या आहेस ग बाई, तू बाई तू माझं वासरू आहेस तू. बाप लांबून बोलत जवळ जवळ जात होता आणि पोरगी तशी तशी माग माग सरकत होती लाख्या कोलाट्याची. बाबा तिथंच उभं राहा. उभे राहिले वडील. आणि मुलीनं सांगितलं, बाबा इथून लोटांगण पुन्हा एकदा घालते. का ग बाई? बाबा तुमच्यासारख्या पवित्र वारकऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय, तुम्ही अजूनही पवित्र आहात, पण मी अपवित्र झाले आणि माझं अपवित्र डोकं तुमच्या पायावर टेकायचं नाही. बाई काय झालं? बाबा एका चतकोर भाकरीच्या कुटक्याच्या लालचीत पडले. बाबा एका चतकोर भाकरीच्या तुकड्याच्या लालचीत पडले. वाड्यात येऊन भिक्षा घेऊन जा म्हणाल्यामुळं मध्ये गेले आणि मध्ये गेल्यामुळं या पवित्र शरीराचा ऱ्हास झाला. बाबा ऱ्हास झाला, आता नाही राहू शकत. आणि रावटी ते पाल डोंगरावर होतं. बापाने फार आरोळी ठोकली, ऐकली नाही आणि डोंगराच्या कड्याहून देहत्याग करून घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी लाख्या कोल्हाट्यानं ते प्रेत उचललं, तुटलेलं फाटलेलं मोडलेलं प्रेत उचललं, पांढऱ्या कपड्यात बांधलं, पालाच्या बाजूला मुलीचा अंत्यविधी केला आणि लाख्या कोल्हाट्याने ती राख वगैरे गंगेत विसर्जित केली. त्या जागेवर शेणानं सारून घेतलं आणि त्या जाग्यावर तुळस लावली आणि लाख्या कोलाटी त्या जाग्यावर मुलीचा अंत्यविधी केला. तिथं ढोल वाजित होता, बाहेर ढोल वाजिणं बंद केलं. पंढरपुरातल्या मालकाने मानवी रूपामध्ये लाख्या कोल्हाट्याच्या पालात प्रवेश केला. त्याच्या पत्नीला विचारलं, बाई जेवण झालं? नाही मालक. का? चार दिवस झालं घरात काहीच नाही, मी अशीच बसलेले, दोन्ही मुलं तसेच उपाशी आहेत, पाठीमागे मालक तसेच उपाशी आहेत. का बाई? मुलगी गेली त्या दिवसापासून मालक ढोल वाजित नाही, ढोल न वाजिल्यामुळं काही घरात येत नाही. नियम आहे, ढोल वाजिल्याशिवाय भिक्षा मागता येत नाही, अशा आमच्या घराण्याची रीत आहे. पंढरपुरातल्या मालकाने मानवी रूपात जाऊन लाख्या कोल्हाट्याची विनंती केली, पण ऐकायला तयार नव्हता. लाख्या कोल्हाट्या नकोय म्हणे. जगाच्या मालकाने काय बदल करावा कल्पना करा, बघा पुढचं, बघा बघा. लाख्या कोलाट्याचा ढोल गळ्यात अडकिला, टिपरे हातात घेतले आणि देवानं रूप लाख्या कोलाट्याचं घेतलं आणि स्वामी चिंचोलीत खेळ केला, ढोल वाजिला. आता तारेवर कोण कसरत करायचं? कोलाट्याची मुलगी तर मरण पावली, कोण करणार तारेवर कसरत? लाख्या कोलाट्यानी पंढरपुरातल्या मालकिनीला लक्ष्मीला सांगितलं, लक्ष्मी तुला कोल्हाटीन व्हावं लागतंय. सगुण गुण माया आली कोल्हाटीन खेळाया. वेगळा पुरावा आहे, इथला पुरावा नाही. आईसाहेबांनी सांगितलं, देवा मी कोल्हाटीन होय.
प्रभू मी तुम्हाला बोलू, मी कोल्हाटीन. भगवंतानं सांगितलं, रुक्मिणी तुला मी सांगतोय, मी मी सांगतोय, तू कोल्हाटीन हो. स्वामी चिंचोलीमध्ये वेळू लावले, वरी दोर लावला, डाम ठोकला आणि कोल्हाट्याच्या मुलीचं रूप घेऊन पंढरपुरातली मालकीन त्या तारेवर कसरत करत होती. कसरत, हातात येळू घेऊन कसरत करत होती. त्या कसरतीसाठी दोरीवरल्या रुक्मिणी आई साहेबानं जगाच्या मालकिनीनं जर खाली पाहिलं तर जगाचा बाप लाख्या कोल्हाट्याच्या रूपात ढोल वाजित होता. त्यावेळेला तारेवरली मालकीन रडत होती. काय या कोल्हाट्याचं आगळं वेगळं प्रेम असेल की जिथे माझ्या मालकाने कोल्हाट्याचं रूप घेतलंय आणि मला कोल्हाटीन केलंय. राजे हो, रंगनाथ गुरुजी सांगायचे, लाख्या कोल्हाट्याच्या मुलीच्या दंतपंगती झंक झळकत होत्या. तिची ती कसरत बघून, त्याच्या तिच्या बापाचा ढोल बघून आना आदला लोक देत होते. इथं लाख्या कोल्हाटी कोण झाल्या माहितीये? जगाचा बाप. लाख्या कोल्हाट्याचा ढोल पिटी, लाख्या कोल्हाट्याचा ढोल पिटी. बघा अभंगात तुम्हाला सापडेल. वाचायचा प्रयत्न करत जा, चांगलं वाची जा. मोबाईल आहेत भिंतीसारखे तुमच्याकडे, सापडते तुम्हाला त्याच्यात. मूर्खाला चॅटिंग करण्यात कशाला वेळ मातीत घालता. इथं बसलेल्या स्त्रीला कोण्या वैभवात ठेवायचंय, किती श्रीमंत आणि किती भिकारी करायचंय. जिच्या हातात आहे तिला लक्ष्मी म्हणतात. ती लाख्या कोलाट्याची पोरगी होऊन तारेवर कसरत करीत होती. लाख्या कोलाट्याची मुलगी जर इतकी सुंदर होती तर पंढरपुरातली मालकीन त्याच्या मुलीच्या रूपात गेल्यावर काय सुंदर दिसत असलो, काय सुंदर दिसत असेल. गठुड पैशाचं घेतलं आणि पंढरपुरातल्या मालकाने लाख्या कोल्हाट्याच्या पालात गठुडं टाकून दिलं आणि ढोल जवळ टेकून दिलं. चर्चा झाली, लाखा अरे पण स्वामी चिंचोलीमध्ये तुम्ही ढोल वाजिला. लाखा कोल्हाट्यानं सांगितलं, मायबाप ज्या दिवशी माझी मुलगी वारली त्या दिवसापासून ढोल वाजला फक्त तिच्या जाग्यावर, नाही वाजिला कुठं ढोल.